सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार बारा क्विंटल. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती बावीस हजार पंधरा क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्याकडे महाराष्ट्रातील पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सात हजार बासष्ट क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार पाचशे बावन्न क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार नऊशे ऐंशी क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे दहा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती अकरा हजार आठशे पंचवीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार शंभर क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार सत्तर क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एक रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार आठशे नव्वद क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पस्तीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार दोनशे क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे तीस रुपये प्रत्येक क्विंटल.